नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप फायदेशीर असं लाल भोपळ्याचे आपल्याला उपयोग होतो. लाल भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असते, ते डोळ्यांसाठी खूप आपल्याला उत्तम आहे खा. आता हे भोपळ्याचं फळ तुम्ही पाहताय ते आमच्या परसबागेमधील आहे. हे 3 महिन्यांमध्ये पीक आपण घेतलेलं आहे आणि एवढा मोठा भोपळा तयार झालेला आहे. आपण तो काढून आणला आहे आणि आता आपण त्याला कट करूया भाजीसाठी. आपण लाल भोपळ्याची भाजी तसेच त्याचे गोड घारगे, तिखट पुऱ्या, काही जण खीरसुद्धा करून खातात. आता आपण हे जे भोपळ्याला कट केलेलं आहे त्यामध्ये आपल्याला भरपूरशा बियासुद्धा मिळणार आहेत. तर ह्या बिया आपण पुन्हा सुकवून रुजत घालून आपण त्याचं पीक घेऊ शकतो. तर आता आपण बघूया ह्या भाजीसाठी आपल्याला लागणारं साहित्य काय आहे. तर आपण असा भोपळा हा पूर्ण एक साईड कापून घेतले आहे आणि त्याचं आपण साल काढून असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. इथे खोबरं घेतलेलं आहे ओलं, कोथिंबीर आणि ओली मिरची घेतलेली आहे कट करून. काही जण लाल तिखट पावडरचा पण उपयोग करतात. मी इथे तेल गरम करून घेतलं आहे कढईमध्ये. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. 4-5 आपण कढीपत्त्याचे पानं वापरले आहेत. मिरच्या आपण परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. तर आपण आता हे तडतडले आहे बघा आपली फोडणी. त्यामध्ये थोडंसं आपण हिंग घालणार आहोत. आता हे परतून घेऊया. खूप पटकन बनणारी अशी भाजी आहे, खूप सोपी आहे बनवायला. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि कट केलेले जे आपण भोपळ्याचे पीस आहेत ते त्यामध्ये आपण टाकणार आहोत. फोडणी पण आपली छान तयार झालेली आहे. ही अशा सोप्या पद्धतीमध्ये आपली भाजी बनवून तयार होणार आहे. आपण ही मालवणी पद्धतीमध्ये भाजी करणार आहोत, त्यामुळे आपण खोबऱ्याचा सुद्धा वापर करतोय. काही जण तिळकुटचा पण वापर करतात यामध्ये. लाल भोपळा खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते, तसेच अस्थमाचा ज्यांना त्रास आहे तोही कमी होतो. दुसरे फायदे म्हणजे हृदयविकाराचा त्रास आपल्याला कमी होतो. आता परतून झाल्यावरती भाजी आपण त्याच्यामध्ये 1 चमचा दीड किंवा तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घालून घ्यायचं आहे. थोडं पुन्हा परतूया आणि आपण आता ही भाजी शिजवण्यासाठी एक ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घेणार आहोत आणि त्याला आपण शिजवून घेणार आहोत वाफेवर.
भाजीमध्ये आपण पाणी टाकणार नाहीये, भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळे आपण अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनिटांमध्येच भोपळ्याने पाणी सोडलेलं आहे, पण आपण ही भाजी पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. जास्त वेळ आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाहीये. असं पाणी सुटलं की आता हे पाणी तुम्ही बघू शकता किती पाणी आहे ते, ते सगळं आपण सुकवून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करायचा आणि सतत भाजीला ढवळत राहायचं, त्यामुळे भाजी पूर्ण कोरडी होईल. आता थोडा वेळ आपण तसंच ठेवूया. हे बघा, भाजी चांगली आता कोरडी झालेली आहे. आता आपण यामध्ये ओलं खोबरं आणि कोथिंबीर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किती प्रमाणामध्ये. खूप छान टेस्ट येते त्याला ओल्या खोबऱ्याने. आणि थोडी आता कोथिंबीर आपण पेरूया आणि आपण थोडं आता परतून घेऊया. भोपळ्याच्या भाजीमुळे आपलं वजनही नियंत्रित राहते, तसेच कोरड्या त्वचेवर लाल भोपळ्याचा गर आपण लेप म्हणून लावला तर तोही त्यांना फायदा होतो. तसेच मधुमेहाच्या रुग्णांना सुद्धा ह्याचा भरपूर फायदा होतो. आता आपली भाजी तयार झाली आहे खाण्यासाठी. गॅस बंद करूया आणि आता आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला जर ही भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि जे नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भाजीला डिशमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कोथिंबीर आणि ओलं खोबरं पेरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी.